नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं चॅनल MPSC विश्ववरती. तर मित्रांनो, जर तुम्ही पहिल्यांदाच हा व्हिडिओ क्लिक केला असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारचा डाऊट या व्हिडिओमध्ये राहणार नाही. आता व्हिडिओ बघणारा बघा, आपण दोन अँगलने बघणार आहोत की पहिला असा विद्यार्थी आहे की ज्याने नुकतंच आता फर्स्ट सेकंड इयरला काय असेल ते किंवा लास्ट इयरला असेल किंवा डिग्री आता त्याची झालेली आहे आणि त्याने कंबाईन एक्झामचा फॉर्म भरला आहे की नाही म्हणून एकदा एक्झाम देऊन बघू आणि नंतर मग जेव्हा वाटलं की हां एक्झाम सोपी आहे किंवा मग पॅटर्न एकदा समजला आहे आणि आपण 2026पासनं प्रॉपर तयारीला लागूया. आणि दुसरा असा विद्यार्थी आहे की ज्याने ऑलरेडी एक्झाम दिलेली असेल किंवा 1-2 वर्षांनी प्रॉपर प्रिपरेशन करतोय किंवा 1 ते 1.5 वर्ष त्याचा चांगला अभ्यास झालेला आहे आणि ही एक्झाम त्याला द्यायची, असे दोन्ही विद्यार्थी आपण या ठिकाणी बघतोय. किंवा मग एक्झाम देऊन झालेली असेल किंवा काही मार्कांनी त्यांचा कट ऑफ गेला असेल, अशा दोन्ही विद्यार्थ्यांच्या अँगलने आपण बघणार आहोत की अभ्यास नक्की कसा केला पाहिजे आणि ह्या येणाऱ्या पिरियडमध्ये म्हणजे आपण 1.5च महिना पकडूयात, या 1.5 महिन्यामध्ये नक्की तुमचा अभ्यास कसा व्हायला पाहिजे. म्हणजे बघा, आता एकदम नवीन विद्यार्थी असेल, आता नवीन विद्यार्थी असला की तो गोंधळून जातो की नक्की खरंच अभ्यास कसा केला पाहिजे, बुक लिस्ट एवढी मोठी आहे, वेळ कमी आहे, एवढ्या वेळेमध्ये आपण काय काय वाचावं नक्की, एवढे मोठे पुस्तकं त्या ठिकाणी दिसतात, म्हणजे करण्याची खूप इच्छा असते पण पुस्तकं वगैरे एवढा मोठा सिलेबस बघून थोडंसं आपण मन आपलं डायव्हर्ट होतं की नक्की काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे. पुस्तकं म्हणजे वाचताना सकाळी उठलं की वाटतं यस आपण आज फुल जोशने अभ्यास करणार आहोत आणि समोर एकदा सिलेबस बघितला, एकदा पुस्तकं आपल्यासमोर घेतले की लगेच काहीच सुचत नाही की नक्की याच्यातून काय वाचलं पाहिजे काय नाही, आयोग नक्की काय काय विचारेल, त्यामध्ये टाईम कमी आहे. ह्या सगळ्या गोष्टींचं सोल्युशन तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर तिकडे फॉलो करायला विसरू नका. तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही मला टेलिग्रामवरती मेसेज करू शकता, इंस्टावरती करू शकता किंवा टेलिग्रामच्या थ्रू जर तुम्ही आता आपल्या चालू घडामोडी 2025ची बॅच नवीन सुरू झालेली आहे त्यामध्ये जर तुम्ही जॉईन केलेली असेल बॅच किंवा तुम्हाला आता जॉईन करायची असेल तर मला टेलिग्रामवरती तिकडे मेसेज करा, तुम्हाला आपल्या चालू घडामोडी 2025च्या सिरीजमध्ये त्या ग्रुपला आपल्या जॉईन केलं जाईल आणि तुम्हाला बॅचसुद्धा आपली दिसेल. त्यामध्ये आपले डेली म्हणजे मॅरेथॉन लेक्चर असतात की जानेवारी ते जून राजकीय घडामोडीचं मॅरेथॉन लेक्चर, महाराष्ट्र घडामोडीचं मॅरेथॉन लेक्चर, आर्थिक घडामोडीचं मॅरेथॉन लेक्चर, सोबत त्याचे PDF, अशा गोष्टी आहेत. ज्यांना जॉईन करायची असेल, ज्यांना आजची सिरीज आवडेल म्हणजे आजचं लेक्चर आवडेल त्यांनी 100% बॅच जॉईन करायची आहे. बघा, म्हणजे समजून सांगण्याची पद्धत तुम्हाला या ठिकाणी क्लिक होईल. तर बघा, आता पहिले आपण सिच्युएशन अशी बघतोय. सगळ्यात पहिले आपण समजून घेऊयात की आपल्याला कंबाईन म्हणजे ग्रुप बी आणि ग्रुप सी 2025चा फॉर्म आपण भरलेला आहे. आपला पेपर आहे नोव्हेंबरमध्ये ग्रुप बीचा. मग आपण ग्रुप बीचं नियोजन कसं आहे, आता बघा ग्रुप बी ग्रुप सी काहीच वेगळं नाही आहे, syllabus same, book list same, सगळ्या काही गोष्टी सेम आहेत, फक्त कट ऑफ इकडे तिकडे होतो थोडाफार. आणि ग्रुप बीची लेवल थोडीशी हार्ड लेवल असते ग्रुप सीची, पण आता तेही म्हणता येणार नाही कारण 2024चा पेपर जर तुम्ही बघितला तर ग्रुप बीचा पेपर खूप सोपा होता ग्रुप सीच्या तुलनेमध्ये, ग्रुप सीचा खूप हार्ड पेपर होता, तर असंही म्हणता येणार नाही. बघा, दोन्हींचा syllabus same, book list same, म्हणून जे विद्यार्थी ज्यांना काहीच माहिती नसेल त्यांनी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघायचा आहे आणि ज्यांनी ऑलरेडी अभ्यास केलेला आहे त्यांनी पण बघायचं आहे, त्यांच्या पण सगळ्या गोष्टींचं सोल्युशन या ठिकाणी मिळणार आहे. तर बघा, सगळ्यात पहिले आपण एक असा विद्यार्थी आहे आता समजा की त्याने आतापर्यंत सिलेबस पूर्ण म्हणजे सगळे बुक जे आहेत आपले ते पूर्ण वाचलेले नाही आहेत, त्याला सिलेबस प्रॉपर माहिती नाही आहे आणि आता एक्झामचा फॉर्म भरला आहे आणि वेळ कमी आहे. तर बघा, सगळ्यात पहिले आपल्याला कंबाईन ग्रुप बी एक्झाम जी आहे तर ती कशी आहे, त्याचा पॅटर्न कसा आहे, थोडक्यात 2 मिनिटात आपण तो समजून घेऊयात. तर आपल्याला MPSCच्या थ्रू म्हणजेच महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन जो महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोग आहे त्याच्यामार्फत आपल्याला कंबाईन एक्झाम म्हणजे ग्रुप बी, गट ब आणि गट क संयुक्त परीक्षा घेतली जाते. तर मित्रांनो, गट बचा जो पेपर आहे तर गट बच्या पेपरमध्ये आपल्याला या ठिकाणी पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा आणि जर तुम्ही PSI करिता प्रिपरेशन करत असाल तर मुलाखत असे आपल्याला टप्पे असतात. तर मग ग्रुप बीमध्ये PSI, STI, ASO आणि SR अशा 4 पोस्ट येतात. PSI म्हणजेच पोलीस उपनिरीक्षक, STI state tax inspector आहे, ASO म्हणजे असिस्टंट सेक्शन ऑफिसर आहे मंत्रालयामध्ये आणि SR आहे सब रजिस्टर. या 4 पोस्टकरिता असतात. आणि बघा, जर टप्पे बघितले तर ग्रुप बीला आपल्याला पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षाच असते फक्त आणि नंतर डायरेक्टली आपली त्या ठिकाणी सिलेक्शन असतं, म्हणजे इंटरव्ह्यू वगैरे नसतो. पण जर तुम्ही त्याकरिता त्यामध्ये पण PSI करिता म्हणजे प्रिपरेशन करत असाल तर मग तुम्हाला पुढे मैदानी चाचणी म्हणजेच ग्राउंड असेल आणि नंतर तुमची मुलाखत असेल, त्यानंतर तुमचं सिलेक्शन होईल आणि मग तुमचं ट्रेनिंग वगैरे ह्या गोष्टी असतात. मग आता लक्षात घ्या, ग्रुप बीचा अभ्यास करताना आपल्याला 100 प्रश्न विचारले जातात. 100 प्रश्न असतात, त्यामध्ये 100 गुण दिले जातात, म्हणजे एका प्रश्नाला एक गुण असतो आणि निगेटिव्ह मार्किंगसुद्धा या ठिकाणी आपल्याला लागू आहे, हे लक्षात घ्या. तर मग आपला ग्रुप बीचा पेपर काय काय समजून घेतलं, MPSCच्या मार्फत ग्रुप बी एक्झाम घेतली जाते, 100 गुणांची असते, 100 प्रश्न विचारले जातात, निगेटिव्ह मार्किंग लागू आहे. आता या ग्रुप बीमध्ये आपल्याला असतात 7 विषय. ते 7 विषय कोणते? इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, त्यानंतर सामान्य विज्ञान, त्यानंतर आहे गणित बुद्धिमत्ता आणि त्यानंतर चालू घडामोडी म्हणजेच करंट अफेअर्स. तर लक्षात घ्या, सगळ्यात पहिले आपल्याकडे प्रॉपर बुकलिस्ट असणं गरजेचं आहे. बुकलिस्टमध्ये काय, आता इतिहासाचा विचार केला तर मित्रांनो इतिहासाला आपल्याला समाधान महाजन सर प्लस समाजसुधारकाकरिता तुम्हाला गाठा सरांचं पुस्तक किंवा मग उमेश कुदळे सरांचं समाजसुधारकांचं पुस्तक किंवा म्हटले मी हे पण सोबत घ्या असं म्हटलेलं नाही, म्हणजे एकतर गाठा घ्या किंवा उमेश कुदळे सरांचं समाजसुधारकांचं घ्या. आपल्याला भापट पसारा करायचा नाही, मिनिमम पुस्तकं मॅक्झिमम रिव्हिजन हाच आपल्या MPSCचा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे. तर इतिहासाकरिता दोनच पुस्तकं, समाधान महाजन म्हणजे आधुनिक भारताचा इतिहास आणि समाजसुधारकांकरिता गाठा किंवा उमेश कुदळे सरांचं बुक. म्हणजे समाधान महाजनसोबत एकतर उमेश कुदळे सरांचं यूज करा किंवा मग गाठा यूज करा, दोन्हीपैकी एकच यूज करायचं आहे. नंतर आला आपला इतिहास, नंतर भूगोल. भूगोलाकरिता तुम्ही दीपस्तंभ अकॅडमीचा यूज करू शकता किंवा मग सौदी सरांचं महाराष्ट्राचा भूगोल यूज करू शकता. तुम्हाला जे योग्य वाटेल वाचा, भाषा बघा त्याच्यामध्ये कशी आहे, तुम्हाला समजण्यास कोणती सोपी वाटते त्यानुसार तुम्ही ती बुकलिस्ट त्या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. इतिहास, भूगोल, नंतर आहे राज्यशास्त्र म्हणजेच काय, पॉलिटी.
आता पॉलिटी तुम्ही खूप जणांच्या तोंडून ऐकून असाल, तर पॉलिटीमध्ये मित्रांनो जर कंबाईनची तयारी करत असाल तर पॉलिटीकरिता एम लक्ष्मीकांत आणि रंजन कोळंबे सरांचं पुस्तक, म्हणजे एकतर एम लक्ष्मीकांत घ्या किंवा मग रंजन कोळंबे सरांचं पॉलिटीचं घ्या. पण माझ्यामते तुम्ही काय केलं पाहिजे, रंजन कोळंबे सरांचं पॉलिटीचं पुस्तक घेतलं तरी बेस्ट आहे. एम लक्ष्मीकांत वाचलं तरी काही हरकत नाही, पण जेव्हा एक्झाम जवळ येते त्यावेळेला पूर्ण बुकचं रिव्हिजन होणं सोपं नाही. त्यामुळे रंजन कोळंबे सरांचं जरी तुम्ही पॉलिटीचं पुस्तक घेतलं तर सहज 15पैकी 13-14 प्रश्न तुमचे सहज त्या ठिकाणी बरोबर येणार आहेत. त्यामुळे इतिहासाला समाधान महाजन प्लस समाजसुधारकांचं पुस्तक घ्यायचं आहे. त्यानंतर पॉलिटीला त्या ठिकाणी सॉरी भूगोलला आपण सौदी किंवा दीपस्तंभचं सांगितलं आहे. त्यानंतर बघितलं आपण पॉलिटी, तर पॉलिटीकरता रंजन कोळंबे सरांचं त्या ठिकाणी पॉलिटीचं पुस्तक घ्यायचं आहे. नंतर आपला त्या ठिकाणी विषय कोणता राहिला, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र. बघा अर्थशास्त्राला तुम्हाला रंजन कोळंबे सरांचंच इकॉनॉमिक्सचं बुक त्या ठिकाणी घ्यायचं आहे. म्हणजे मिनिमम पुस्तकं सांगते, भाषा सोपी आहे. आणि ते पुस्तक घेतल्यानंतर आपला पुढे सामान्य विज्ञान, सामान्य विज्ञानाकरिता सचिन भस्के सरांचं घ्यायचं आहे. ज्यांना इंग्लिशमध्ये समजतंय त्यांनी सचिन भस्के सरांचं इंग्लिशमध्ये अवेलेबल आहे, मराठीमध्ये समजणाऱ्यांकरिता मराठीमध्ये सुद्धा अवेलेबल आहे. त्यामध्ये मग आपल्याला बायोलॉजी आहे, फिजिक्स, केमिस्ट्री आहे, बॉटनी वगैरे, तर ते एकत्र पुस्तक आहे, तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. मग हे आपले झाले 5 GSचे सब्जेक्ट. मग यामध्ये प्रश्नांची फोड कशी असते बघा, इतिहासाला 10 प्रश्न विचारले जातात, भूगोलला 10 प्रश्न विचारले जातात, त्यानंतर राज्यशास्त्र अर्थशास्त्राला दोन्हींना 15-15 प्रश्न, सायन्सला 15 प्रश्न असतात. आता राहिलं आपलं गणित आणि बुद्धिमत्ता. गणित बुद्धिमत्तेला सचिन ढवळे सरांचे बुक तुम्हाला घ्यायचे आणि सोबत त्यानंतर चालू घडामोडी राहिले तर चालू घडामोडी आणि गणित बुद्धिमत्ताला 20 प्रश्न असतात बघा, 20 प्रश्न विचारले जातात आणि चालू घडामोडीला आपल्याला असतात 15 प्रश्न. म्हणजे आपण बघितलं की गणित बुद्धिमत्ता सोडलं तर बाकी सगळं 80 मार्काचा पेपर आहे, त्यामध्ये चालू घडामोडीचे 15 जर सोडले तर मग बाकीचा पेपर GSचा असतो. त्यामध्ये एवढ्या एवढ्या मार्कातून तुम्हाला किती घ्यायचे आहेत त्याचं तुमची स्ट्रॅटर्जी तुमची तयार पाहिजे. आता हे आपलं प्रॉपर झाले काय, तर MPSCच्या थ्रू गट ब घेतली जाते, PSI, STI, ASO, SR हे 4 पदं असतात. त्यानंतर पुढे 100 मार्काच्या पेपर, 100 गुण आणि एवढे सगळे बुक आहेत, 7 सब्जेक्ट आहेत, त्या 7 सब्जेक्टकरिता मी बुक लिस्ट सांगितली. आता हा मुद्दा आपला या ठिकाणी संपला, बरोबर. आता या बुकसोबत आणखी काय सोबत पाहिजे आणि ते आवर्जून असलंच पाहिजे तुमच्या टेबलवरती. तर बघा या 7 विषयांसोबत या बुकलिस्टसोबत तुम्हाला सोबत एक 21,000 प्रश्न संच भेटतो लोकसेवा पब्लिकेशनचा, म्हणजेच आप्पा हातनुरे सरांचा जो लोकसेवा पब्लिकेशनचा असेल 21,000 प्रश्न संच, त्यासोबत त्याला प्लसमध्ये 21,000 प्रश्न संच करायचा आहे कंपल्सरी. आणि कंबाईन PYQ ॲनालिसिसचं म्हणजे स्पष्टीकरणाचं बुक आहे एक, जे गट ब आणि गट कच्या जेवढ्या काही पूर्वपरीक्षा आतापर्यंत झालेल्या आहेत त्या पूर्वपरीक्षेचं एक स्पष्टीकरणाचं बुक मिळतं. आता लेटेस्ट 7th addition आलेली आहे, ती त्यामध्ये ॲड करायची. 21,000 प्रश्नसंच प्लस कंबाईन PYQ ॲनालिसिसचं बुक, या बुकलिस्टसोबत हे 2 पुस्तकं महत्त्वाचे आहेत, ते त्याच्यामध्ये ॲड करायचे. आणि आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्या तर बघा, याच्यामध्ये तुम्हाला कंबाईन PYQ अनालिसिसच्या बुकमध्ये मॅथचे प्रश्न मिळणार नाहीत आणि 21,000मध्ये पण मिळणार नाहीत. त्याकरिता काय करायचं आहे, सचिन ढवळे सरांच्या बुकमध्ये सुद्धा जुने PYQ आहेत. जर वाटलं की तुम्हाला मॅथ रिझनिंगच्या बुक म्हणजे PYQसाठी सेपरेट बुक पाहिजे तर संदीप आरगडे सरांचं पुस्तक आहे, त्यामध्ये त्यांनी कंबाईनमध्ये म्हणजे MPSCने आतापर्यंत जेवढे काही गणित बुद्धिमत्तेचे प्रश्न विचारले असतील ते सगळे प्रश्न एकत्रित करून बुक त्या ठिकाणी तयार केलेले आहे, ते तुम्ही घेऊ शकता. आता ही झाली प्रॉपर बुक लिस्ट. याच्या बाहेर कोणत्याही क्लासच्या नोट्स घ्यायच्या नाही. कोणतेही जे काही असेल, जे psi झालेले असतील, sti झालेले असतील, त्यांच्या मेंटरशिप बॅच असतील, त्यांच्या वेगवेगळ्या नोट्स असतील, टेलिग्रामवरती वेगवेगळ्या नोट्स असतील, त्याच्या झेरॉक्स वगैरे, ह्या गोष्टीमध्ये पडायचं नाही, भापट पसारा करायचा नाही. बुक लिस्ट मिनिमम एवढीच ठेवायची आणि याचंच मॅक्झिमम रिव्हिजन करायचं आहे, जेणेकरून आपले डाऊट कमी होतील आणि प्रश्न बघताच आपल्याला कन्फ्युजन कमी होऊन डायरेक्टली उत्तराच्या ठिकाणी आपण पोहोचू. तर एवढं झालं प्रॉपर. आता बघा, आता आपल्याला काय बघायचं आहे, तर आपल्याला करायची आता अभ्यासाला सुरुवात. आता एक नवीन विद्यार्थी आहे तर त्या विद्यार्थ्याने काय केलं पाहिजे, म्हणजे ज्याने आत्ताच फॉर्म भरलाय, 2च महिने हातात आहे, 1.5च महिने हातात आहे. तर बघा, सगळ्यात सोपी गोष्ट, आता जर या अगोदर आपण काय करूयात, जो जुना विद्यार्थी आहे त्याचं समजून घेऊ, मग तुम्हाला कळेल की तुम्हाला काय केलं पाहिजे नंतर. तर बघा, आता सपोज मी आहे, मला MPSCबद्दल काहीच माहिती नाही, तर मी काय करेल. बघा, आपले कंबाईनमध्ये म्हणजे गडबमध्ये जे 7 सब्जेक्ट आहे त्यामध्ये सपोज मी अभ्यासाचा अगोदर एक नियोजन बनवेल की मी लायब्ररीमध्ये किती तास बसणार. सपोज माझं 10 तासाचं नियोजन असेल तर त्यामध्ये बघा, कंपल्सरी रोज तुम्ही 1.5 तास, 1.5 ते 2 तास हे गणित आणि बुद्धिमत्तेला दिलेच पाहिजे. रोजचे 1.5-2 तास, 2 तास तुम्ही फिक्स पकडायचे, 2 तास तुम्ही मॅथ रिझनिंगला कंपल्सरी द्यायचे आणि 1 तास कंपल्सरी तुम्ही करंटला द्यायचा आहे. लक्षात घ्या, 2 तास गणित बुद्धिमत्तेला आणि 1 तास रोज तुम्ही करंट अफेअर्सला म्हणजे चालू घडामोडीला, म्हणजे जवळपास आपले किती मार्काचा पोर्शन कव्हर झाला आहे, गणित बुद्धिमत्ता 20 मार्क आहे, करंटला 15 मार्क आहे, म्हणजे 35 मार्काचा अभ्यास हा 3 तास रोज करायचा आहे. रोज 3 तास न चुकता गणित बुद्धिमत्ता रोज करायचा आहे 3 तास. ओके, त्यानंतर राहिले आपले बाकीचे सब्जेक्ट. आता 2 विषय बघितले, आता राहिले 5 सब्जेक्ट GSचे. त्यामध्ये एकदम नवीन जर तुम्हाला पहिल्यापासून तयारी करणारा विद्यार्थी असेल तर तो कसा करणार. सपोज पॉलिटी विषय आहे, एकदम आपल्या माइंडमध्ये काहीच नाही आहे, आपल्याला काहीच माहिती नाही ह्या विषयाबद्दल, कोणत्याच विषयाची आपल्याला ओळख नाही आहे, तर आपण काय करणार. आता सपोज एक पॉलिटी विषय आहे, तर आता पॉलिटीला मी रंजन कोळंबे सरांचं बुक घेतलं आहे. त्या बुकची म्हणजे कोणत्याही अगोदर बॅच वगैरे ह्या गोष्टीमध्ये पडायचंच नाही, क्लासेसमध्ये याच्यामध्ये अगोदर पडायचं नाही. सुरुवातीला मला पॉलिटी विषयाला सुरुवात करायची फर्स्ट पेजपासून तर लास्ट पेजपर्यंत ज्या वेळेला माझं पॉलिटीचं पूर्ण पुस्तक वाचून होईल त्याच वेळेला, म्हणजे एकदा आपल्याला सिलेबस कळला पाहिजे, आपल्याला तो पॉलिटी विषय काय आहे कळलं पाहिजे. वन रिडिंग, पहिली रिडिंग अशी द्यायची, म्हणजे त्यामध्ये काही कळो न कळो पण पहिली रिडिंग प्रत्येक पुस्तकाची कंप्लीट झालेली पाहिजे.
आता ज्यांना वेळ कमी आहे त्यांना तर सांगणारच आहे पुढे काय करायचं आहे, पण सुरुवात नक्की करताना एखादा MPSCचा विद्यार्थी जर अचानक गट बची तयारी करायला लागला आहे, एकदम सुरुवात केली त्याने, त्याचं ग्रॅज्युएशन झालं आहे किंवा लास्ट इयरला आहे, तर त्याने सुरुवात कशी केली पाहिजे ते अगोदर सांगते. तर मला पॉलिटी विषय करायचा आणि ह्याच पॉलिटीचं सांगते, त्याच पद्धतीने बाकी विषयांचंही फॉलो करायचं आहे. मला पॉलिटी विषयाचं करायचं आहे, मी अगोदर पॉलिटीच्या फर्स्ट म्हणजे त्या बुकची फर्स्ट रिडिंग मी माझी अगोदर कव्हर करणार. फर्स्ट रिडिंग झाल्यानंतर मी यूट्यूबवरती पॉलिटीचे काही टीचर्सचे लेक्चर करणार. म्हणजे जसं की पॉलिटीमध्ये विशाल लोंढे सर कसे शिकवतात, रंजन कोळंबे सर कसे शिकवतात, यांचे मी डेमो लेक्चर करणार आणि ज्यांचं शिकवणं मला आवडलं त्यांची मी एक बॅच घेणार. कोणत्या विषयाची? पॉलिटीची. म्हणजे असे इंडिव्हिज्युअल बॅच आपल्याला घ्यायच्या आहेत. तर अगोदर मी पॉलिटीचे फर्स्ट रिडिंग कंप्लीट केलेली आहे. आता मला कळलं आहे पॉलिटी नक्की काय काय विषय काय आहे, विषयाचा गाभा कळला आहे. आता मी एक इंडिव्हिज्युअल बॅच घेणार पॉलिटीची. बॅच घेतल्यानंतर त्या सरांचे लेक्चर करायचे. एक टॉपिक झाला तर त्या टॉपिकचं लेक्चर केल्यानंतर तोच टॉपिक रंजन कोळंबे सरांच्या पुस्तकातून, म्हणजे जे कोणतं बुक तुमच्या टेबलवरती असेल, जे तुम्ही फॉलो करत असाल, मी माझी बुकलिस्ट सांगते, तुम्ही तुमच्या पद्धतीने बघायचे. तर सपोज समोर एक आपण पहिल्या टॉपिकचं जसं घटनेची निर्मिती आणि घटनेची वैशिष्ट्ये हे लेक्चर आपण केलं, ते लेक्चर पूर्ण कंप्लीट केल्यानंतर त्याचं आपण काय करायचं आहे, आपल्या नोट्समधून म्हणजे आपल्या त्या पुस्तकातून रेफरन्स बुकमधून तो मुद्दा, तो टॉपिक एकदम प्रॉपर वाचायचा. तो वाचणं झाल्यानंतर 21,000 प्रश्न संचामध्ये जायचं. सगळे प्रश्न, सॉरी 21,000 प्रश्न संच अगोदर हातात घेऊ नका. कंबाईन PYQ अनालिसिसच्या बुक तुमच्या समोर पाहिजे. लेक्चर करा, लेक्चरनंतर आपल्या रेफरन्स बुकमधून तो मुद्दा, तो टॉपिक वाचा. तो टॉपिक वाचल्यानंतर कंबाईन PYQ अनालिसिसचं बुक हातात घ्या, ज्यामध्ये फक्त गट ब गट क चेच प्रश्न तुम्हाला दिसतील. लक्षात घ्या का अगोदर कंबाईन PYQ analysis, त्यामध्ये फक्त गट ब गट क चे प्रश्न तुम्हाला दिसतील. त्या प्रश्नामध्ये सपोज आता पहिला टॉपिक आहे घटनेची निर्मिती आणि घटनेची वैशिष्ट्ये, तेवढेच म्हणजे त्या कंबाईन PYQ अनालिसिसचं बुक समोर घ्यायचं, त्यामध्ये जेवढे काही प्रश्न घटनेची निर्मिती आणि घटनेच्या वैशिष्ट्यावरती विचारलेले असतील ते सगळे वाचून घ्यायचे एकदा. सगळे प्रश्न वाचून घ्यायचे आहेत एकदा, की नक्की प्रश्न या टॉपिकवरती कसे कसे विचारले जातात, कुठे विचारले जातात, मसुदा समितीवरती प्रश्न येतोय, तारखेवरती प्रश्न येतोय, तारखांवरती आला तर कुठे येतोय, अधिवेशनावरती आला तर कुठे येतोय, म्हणजे जेवढे काही अधिवेशनं झाले असतील ह्या गोष्टी ज्या असतात, तर प्रश्न कुठे येतोय, काय येतोय, पहिला मसुदा कधी दिला, दुसरा तिसरं वाचन कधी झालं, याच्यावरती प्रश्न आपल्याला कळतात. मग प्रश्न इथे इथे येत आहेत, अध्यक्षांची निवड, हंगामी अध्यक्षाची निवड याच्यावरती प्रश्न येत आहे, व्यक्तीवरती येत आहे, कुणी काय टीका केली होती यावरती प्रश्न येतोय, त्यानंतर कोणत्या देशाकडून आपण काय काय स्वीकारलं यावरती प्रश्न येतोय. मग आपल्याला कळतं की या ठिकाणी हे या या गोष्टीवरती प्रश्न विचारले जात आहे. आपण काय करतो नेक्स्ट रिडिंगला, म्हणजे आपली सेकंड रिडिंग जी असेल, आता आपण 21,000 प्रश्न संचाला हात लावला आहे का अजून? नाही. आपण अगोदर लेक्चर केलं, आपण लेक्चरमधून रेफरन्स बुकमधून ते सगळा तो टॉपिक नाही, फर्स्ट आपण काय केलं, आपली फर्स्ट रिडिंग कंप्लीट केली.
फर्स्ट रिडिंग बुकची कंप्लीट केल्यानंतर आपण एक इंडिव्हिज्युअल बॅच घेतली. बॅच घेतल्यानंतर पहिल्या टॉपिकचा आपण एक तासाचं काही जे लेक्चर असेल ते केलं. रेफरन्स बुकमधून तो टॉपिक वाचला. तो टॉपिक वाचल्यानंतर कंबाईन PYQ ॲनालिसिसमधून त्याचे प्रश्न आपण बघितले कसे येत आहेत. आता आपल्याला आपली सेकंड रिडिंग करायची आहे. तोपर्यंत 21,000 प्रश्नसंचाला हात लावायचा नाही. आपल्याला फक्त गट ब गट कचा आपण बेस समजून घेतला, आयोग नक्की इकडे कसे प्रश्न विचारतोय, बरोबर. आता सेकंड रिडिंगला आपल्या हातात पेन्सिल, पेन, हायलायटर जे तुम्हाला यूज करायचे ते असलं पाहिजे. फर्स्ट पेजपासून म्हणजे फर्स्ट लाईनपासून तुम्हाला वाचत जायचे, प्रश्न कुठे कुठे आला होता त्याला अंडरलाईन करायचे, त्या गोष्टी हायलाईट करायच्या आहेत. आणि सेकंड रिडिंग कंप्लीट झाल्यानंतर त्या रिडिंगची म्हणजे एकदा सेकंड रिडिंग कंप्लीट झाली की आता सेकंड रिडिंगमध्ये सगळंच लक्षात राहील का तुमच्या? नाही. एकदा लेक्चर केलं, एक रिडिंग केली, नंतर तुम्ही कंबाईन PYQ analysis वाचला, आता तुमची रिडिंग सुरू झाली. नंतर 21,000 प्रश्नसंच हातात घ्यायचा आणि हातात घेतल्यानंतर तुम्हाला बघायचे नंतर त्या 21,000 प्रश्नसंचामध्ये तुम्हाला फक्त गट ब गट कचेच प्रश्न दिसणार नाहीत, तुम्हाला MPSC जेवढ्या काही एक्झाम कंडक्ट करते त्याचे सगळेच प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी दिसतील. म्हणजे त्यामध्ये मग वन विभाग असेल, तलाठी भरती असेल, त्यानंतर राज्यसेवेचे प्रश्न असतील, पूर्वपरीक्षेचे, मुख्य परीक्षेचे, गट बचे पूर्वपरीक्षेचे, मुख्य परीक्षेचे, सगळे प्रश्न एकत्र 21,000मध्ये तो टॉपिक उघडायचा आणि सगळे प्रश्न सॉल्व्ह करायचे. मग तुमची लेवल तुम्हाला कळते की तुम्ही राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेचे पण प्रश्न तुमच्याकडनं हँडल होत आहेत का, हे तुमच्याकडनं किती प्रश्न बरोबर आले. जसं की 21,000 प्रश्नसंचामध्ये जर दिलेला असेल की घटना निर्मिती आणि घटनेच्या वैशिष्ट्यावरती जवळपास समजा 150 प्रश्न दिलेले आहेत, ते 150 प्रश्न तुम्ही सोडवायचे, किती बरोबर येतात तेवढे बघायचे. फर्स्ट टाईम तुम्ही रीड करताय त्यामुळे सेकंड रिडिंगमध्ये तुमचे किती बरोबर येत आहेत आणि मग जे चुकले ते खरं का चुकले की हे आपल्या वाचनातच आलेलं नाही आहे, किंवा वाचून पण आपला तो मुद्दा का चुकला आहे, का त्याला आपण हायलाईटच केलेलं नव्हतं, किंवा मग तो प्रश्न आपण गट बला गट कला आतापर्यंत आलेलाच नाही आहे, तो राज्यसेवेला आलेला आहे, मग त्यामुळे आपल्या वाचनात आलेलं नाही आणि आपण त्याला हायलाईट केलेलं नव्हतं, मग त्या गोष्टी तिकडे नोट डाऊन करायच्या आहेत. जे रेफरन्स बुक तुमच्यासमोर असेल त्या गोष्टीमध्ये 21,000 प्रश्नसंचामधून त्या प्रश्नामधून एखादी गोष्ट नवीन, एखादा मुद्दा नवीन वाचायला भेटला की तो तुम्हाला इकडे लिहून घ्यायचा आहे. तुम्ही blue pen, black pen, red pen जो यूज करायचा असेल तो करा. म्हणजे एकच पुस्तक समोर ठेवायचं, त्याच पुस्तकामध्ये सगळ्या गोष्टी ॲड करत जायच्या आणि तेच पुस्तक एवढं परिपूर्ण बनवायचं की जेव्हा एक्झाम जवळ येईल त्यावेळेला त्याच पुस्तकाची, तेवढ्या एकाच पुस्तकाची तुमच्या 10-20 वेळेस रिव्हिजन झाली पाहिजे एक्झामपर्यंत. असं तुम्हाला प्रत्येक विषयाचं करायचं आहे, प्रत्येक विषयाचं जो नवीन विद्यार्थी असेल ज्याला करायचं असेल त्यांनी. आता आपण या ठिकाणी बघणार आहोत. आता हे मी फक्त पॉलिटीचं सांगितलं, असंच सगळ्या विषयाचं तुम्हाला कव्हर करायचं आहे. आणि आता आपण जातोय आपल्या मेन मुद्द्याकडे, ज्यांनी सगळ्यांनी ह्या सगळ्या गोष्टी करून आता अभ्यास करून एक्झाम देऊन आता एकदम कमी कालावधीमध्ये काय केलं पाहिजे, तर अशा विद्यार्थ्यांनी सगळ्यात अगोदर तुम्ही कंबाईन PYQ ॲनालिसिसचं जे आप्पा हातनुरे सरांचं बुक आहे त्याची रॅपिड रिव्हिजन ठेवा. आता जे नवीन विद्यार्थी असतील त्यांनी, ज्यांना आता माहिती आहे ना की आपल्याला बुक लिस्ट माहिती आहे, सगळ्या गोष्टी माहिती आहे, पण वेळ कमी आहे, पण अभ्यास कसा करावा कळत नाही, तर मुलांना तुम्ही काय करा, तुम्हाला नक्की कंबाईन आहे काय, म्हणजे गट ब गट क एक्झाम नक्की काय आहे एवढं जरी कळलं ना ह्या 2 महिन्यामध्ये अभ्यासात, तरी तुम्ही ही एक्झाम जरी तुमच्या हातातून गेली तरी नेक्स्ट एक्झाममध्ये 100% तुमचा रिझल्ट असेल. करायचं काय, आता राहिलेल्या कमी वेळामध्ये तुम्ही काय करायचे, तर सपोज तुमचं कंबाईन PYQ ॲनालिसिसचं बुक सध्या तुमच्या डोळ्यासमोर काय असलं पाहिजे, फक्त कंबाईन PYQ ॲनालिसिसचं बुक, 21,000 प्रश्नसंच आणि सोबत मॅथ रिझनिंग आणि करंटची प्रॅक्टिस. कळतंय का? बघा, कंबाईन PYQ ॲनालिसिसचं बुक जे आहे त्याच्या रॅपिड रिव्हिजन द्या. त्याच्यातून जर तुम्ही पॉलिटी केलं 15पैकी 14 प्रश्न 100% तुमच्या बरोबर येणार. त्यातून तुम्ही सायन्स केलं 9-10 प्रश्न सहज येणार. म्हणजे जवळपास बघा 45 मार्काची हमी ते पुस्तक देतं आहे. कोणतं? कंबाईन PYQ analysis, म्हणजे स्पष्टीकरणाचं जे बुक आहे गटब गटक स्पष्टीकरणासहित सातवी एडिशन आलेली आहे, त्याची जेवढी रिव्हिजन देता येईल 1-1.5 महिन्यात तेवढी द्या. 45 प्रश्न त्याच्यातून येतात हमखास, त्यातले 40 तुमच्याबरोबर येऊ द्या. मॅथ रिझनिंगमध्ये चांगले तुम्ही असाल तर तुम्हाला 15 प्रश्न जर मॅथ रिझनिंगमध्ये आले तर 40 आणि 10 50 आणि ते 5 55 आणि करंटमध्ये तुम्ही 10 घ्या, तुमचा रिझल्ट येतो. त्यामुळे बघा सध्याच्या घडीला पण मेन्सला मग थोडंफार तुम्हाला अडचण येणार का, कारण की नवीन आहात तुम्ही, तुम्ही अगोदर रेफरन्स बुक वगैरे वाचलेले नसतील. पण आता जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांच्याकरिता एकदा तुम्हाला फायदा काय होईल, या 1.5 महिन्यामध्ये जर तुम्ही कंबाईन PYQ ॲनालिसिसच्या बुकची जर प्रॉपर रिव्हिजन दिल्या तुम्ही त्या बुकला, तर त्याच्यातून तुम्हाला कळेल नक्की आयोग आहे कुठे, आयोगाची नस पकडण्याचं काम करता येणार तुम्हाला. ते पुस्तक वाचल्यानंतर आयोग नक्की प्रश्न विचारतो कुठे, एक्झॅक्ट ह्या टॉपिकमध्ये इथे प्रश्न येतोय हे तुम्हाला कळणार. त्यामुळे कंबाईन PYQ ॲनालिसिसच्या बुकच्या रॅपिड रिव्हिजन द्या, त्यासोबत रोज 2 तास मॅथ रिझनिंग आणि 1 तास करंटला द्यायचा आहे. रोज 2 तास मॅथ रिझनिंग आणि 1 तास करंटला द्यायचा आहे आणि सोबत कंबाईन PYQ ॲनालिसिसची खूप रिव्हिजन करायची. एवढं जरी केलं तरी तुमचा रिझल्ट प्रीचा जाणार नाही. आणि जे नवीन विद्यार्थी आहेत, आता ज्यांनी ऑलरेडी रेफरन्स बुक वगैरे बघा, जी मी पहिली स्ट्रॅटर्जी सांगितली की म्हणजे तुम्ही जर MPSCला सुरुवात करत असाल, कंबाईनला सुरुवात करत असाल तर तुमची स्ट्रॅटर्जी कशी असली पाहिजे आणि कशा विषयाला सुरुवात करून तो विषय कसा संपला पाहिजे, म्हणजे तो पहिला लेसनचा आपण सांगितलं त्याच पद्धतीने प्रत्येक टॉपिक तुमचा त्या पद्धतीनेच कव्हर झाला पाहिजे. अगोदर रीडिंग, फर्स्ट रीडिंग तुम्ही तुमची करायची, लेक्चर करायचं, नंतर पुन्हा रीडिंग करायची, कंबाईन PYQ ॲनालिसिसमधून प्रश्न वाचायचे, ते प्रश्नामध्ये काय काय विचारलं जातं ते हायलाईट करायचे आणि ते सगळं पुन्हा रीड झाल्यानंतर 21,000 प्रश्न संचामधून प्रश्न सोडवायचे. जे प्रश्न टॅकल झालेले नाहीत, ज्यातून नवीन मुद्दे वाचलेले आहेत, जे नवीन नवीन गोष्टी ॲड झालेल्या आहेत, त्या सगळ्या आपल्या पुस्तकामध्ये नोट डाऊन करायच्या. हे आपण बघितलं. आणि याच पद्धतीने जर तुम्ही सगळा सिलेबस कव्हर केला तर 100% तुमच्या हातून रिझल्ट जाणार नाही. आता जे नवीन विद्यार्थी आहेत, ज्यांना वेळ कमी आहे, त्यांना ह्या सगळ्या गोष्टी करायला वेळ नाही आहे, त्यांनी कंबाईन PYQ ॲनालिसिसची रॅपिड रिव्हिजन द्यायची. एक्झामपर्यंत रोज वाचा ते पुस्तक, जेवढं वाचता येईल तेवढं वाचा. 5 सब्जेक्ट त्यातून कव्हर होत आहेत तुमचे, GSचे 5 सब्जेक्ट, सोबत 2 तास मॅथ रिझनिंग, 1 तास करंटला द्या, रोज द्या.
करंटची बॅच तुम्हाला जर घ्यायची असेल, आता परिक्रमातून आपण घेतोय, मागच्या वेळेला आपण सिम्प्लिफाईडची बॅच घेतली होती, तर करंटला तुम्ही घ्यायची असेल टेलिग्रामला किंवा मला इंस्टाग्रामवरती तुम्ही मेसेज करा, त्या ठिकाणी तुम्हाला प्रॉपर बॅचला मी ॲड केलं जाईल तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला आपल्या, आणि तिथे रोज आपल्या प्रायव्हेट लेक्चरच्या लिंक शेअर केल्या जातात, तिकडे तुम्ही बघू शकतात. तर या पद्धतीने जर तुम्ही केलं तर 100% रिझल्ट येईल. आणि नवीन विद्यार्थी असाल तर एकच सल्ला आहे, कंबाईन PYQ ॲनालिसिसचं बुकची रॅपिड रिव्हिजन, 2 तास रोज मॅथ रिजनिंग आणि करंट. आणि ज्यांचा ऑलरेडी अभ्यास झालेला आहे मागच्या 2 वर्षापासून, 1.5 वर्षापासून, 3 वर्षापासून करताय, ज्यांनी ऑलरेडी एक्झाम दिलेली आहे, त्यांनी जर मी सांगितलेल्या पद्धतीने सिलेबस कव्हर केलेला असेल खरंच प्रॉपर, तर तुम्ही तुमच्या रेफरन्स बुकच्या म्हणजे रिव्हिजन द्या, तुमच्या रेफरन्स बुकला चांगली प्रॉपर रिव्हिजन द्या, तिकडे सगळ्याच डाटा तुम्ही ॲड केलेला असेल तर 100% तुमचा रिझल्ट जाणार नाही. आणि जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी कंबाईनवरच फोकस करा, कंबाईन PYQ ॲनालिसिसच्या बुकवरच फोकस करा. म्हणजे ह्या 1.5 महिन्यात तुम्ही तेवढं पुस्तक जरी 5-6 वेळेस रीड झालं ना तुमचं, तरी तुम्हाला नक्की कंबाईन काय आहे हे कळेल. आणि त्यानंतर मग रिझल्ट जरी हातातून गेला तरी नेक्स्ट इयरची जी काही एक्झाम असेल त्यावेळेला तुम्हाला 100% कळणार की अभ्यास नक्की कसा करायचा आहे, कंबाईन एक्झाम नक्की काय आहे, कोणते विषय आहेत, आयोग प्रश्न विचारतो कुठे. म्हणजे लाईन रेफरन्स बुक हातात घेतलं ना लगेच तुम्हाला क्लिक होईल की हां इथे प्रश्न आला आहे, इथे प्रश्न येतोय, किंवा भविष्यात कुठे येऊ शकतो, कसा फिरू शकतो प्रश्न, हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी कळायला सुरुवात होईल. त्यामुळे अभ्यास अशाच पद्धतीने करायचा आहे. व्हिडिओ मान्य थोडासा लेंगदी झाला आहे, पण यातून भरपूर गोष्टी तुमच्या क्लिअर झाल्या असतील. तरी काही डाऊट असेल तुम्ही मला आपल्या कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं की मला डाऊट आहे, किंवा मग इकडे रिप्लाय करू नाही शकले मी, आता डेलीच्या भरपूर कमेंट्स असतात, तर तुम्ही मला टेलिग्रामवरती किंवा आपल्या इन्स्टावरती मेसेज करू शकता. तर आज आपण इथेच थांबूया. लेक्चर तुम्हाला म्हणजे हा व्हिडिओ आवडला असेल लाईक, कमेंट, मित्रमैत्रिणीसोबत सुद्धा नक्की शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाचा डाऊट क्लिअर होईल, प्रत्येकाला या व्हिडिओचा फायदा होईल. आणि करंटची बॅच जॉईन करायची असेल तर ते सुद्धा तुम्ही मेसेज मला त्या ठिकाणी करायचं आहे. तर आज आपण इथेच थांबूया. Thank you so much.